श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कर्क राशीचे नोव्हेंबर 2025 चे सविस्तर राशी भविष्य. माझ्या प्रिय, मनमिळाऊ आणि अत्यंत भावनिक कर्क राशीच्या मित्रांनो, तुमच्यावर माझ्या अनेक शुभेच्छा. मी जाणते तुम्ही मनातून खूप संवेदनशील आणि कुटुंबावर प्रेम करणारे असता. तुमच्या राशीचे स्वामी चंद्र असल्याने तुमच्या भावना आणि मनस्थिती समुद्राच्या लाटांप्रमाणे सतत बदलत असते. नोव्हेंबर महिन्यात तुमचे मन आणि बुद्धी एकाच वेळी प्रगती करतील, कारण तुमच्या राशीत देवगुरु बृहस्पती विराजमान आहेत. हा महिना तुमच्यासाठी आत्मविश्वास, उच्च शिक्षण, संततीचे सुख आणि करिअरमधील प्रगती या चार महत्त्वाच्या स्तंभावर लक्ष केंद्रित करणारा आहे. मंगल तुमच्या पंचम भावात स्वगृही असल्याने या क्षेत्रामध्ये उत्कृष्ट यश मिळणार आहे. चला तर मग या नोव्हेंबर मध्ये तुमची रागिणी कोणती आहे आणि कोणत्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करायचे आहे हे सविस्तर पाहूया. कर्क राशीच्या मित्रांनो, नोव्हेंबर महिना तुमच्या व्यक्तिमत्वाला नवी दिशा देणारा आहे. देवगुरु बृहस्पती तुमच्या राशीत असल्यामुळे तुमचा आत्मविश्वास आणि ज्ञान वाढेल. तुम्ही सकारात्मक, आशावादी आणि सामाजिक स्तरावर प्रतिष्ठित व्हाल. तुमच्या व्यक्तिमत्वाला एक आकर्षण तेज प्राप्त होईल. 11 नोव्हेंबरला गुरु वक्री होत आहे, त्यामुळे तुम्ही घाईत घेतलेले निर्णय थांबवावेत. वक्री काळात आत्मपरीक्षण केल्यास तुम्हाला फायदा होईल. 16 नोव्हेंबर नंतर सूर्य पंचम भावात असल्यामुळे तुमचे आत्मिक तेज आणि नेतृत्व क्षमता वाढेल. गुरुच्या कृपेमुळे तुमचे मन शांत आणि स्थिर राहील. तुम्ही भावनिकरित्या जास्त मजबूत व्हाल. ध्यान आणि योग करणे फायदेशीर ठरेल. मंगल तुमच्या पंचम भावात असल्याने तुमच्या शारीरिक ऊर्जेचा स्तर उच्च राहील, पण अतिउत्साहामुळे पोटाचे किंवा ऍसिडिटीचे त्रास होण्याची शक्यता आहे. आहारावर नियंत्रण ठेवा. आर्थिकदृष्ट्या हा महिना तुमच्यासाठी उत्तम आणि स्थिरता देणारा आहे. तुमच्या द्वितीय भावात कोणताही प्रमुख ग्रह नसल्यामुळे तुमच्या वाणीवर आणि आर्थिक निर्णयावर तुमच्या राशीतील गुरुचा प्रभाव असेल. तुम्ही विचारांती आणि व्यवहार ज्ञानपूर्वक गुंतवणूक कराल. तुमचे उत्पन्न वाढण्यासाठी केलेले प्रयत्न यशस्वी होतील. नवीन नोकरी किंवा व्यवसायात प्रगती यामुळे आर्थिक स्थिती मजबूत होईल. हा महिना मुलांचे शिक्षण, घरगुती सजावट किंवा धार्मिक कार्यावर खर्च वाढवणारा ठरू शकतो, पण हे खर्च आनंददायी असतील. तुमच्या राशीचा स्वामी चंद्र असल्याने कौटुंबिक सुख तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाचे आहे.
नोव्हेंबरचा पहिला पंधरवडा घरात शांतता आणि आनंद आणेल. घरगुती समारंभ होतील. आईच्या आरोग्याची आणि भावनांची काळजी घेणे आवश्यक आहे. त्यांच्यासोबत वेळ घालवा. विद्यार्थी वर्गांसाठी हा महिना अत्यंत शुभ आहे. विशेषतः तंत्रज्ञान, विज्ञान आणि मॅनेजमेंट क्षेत्रातील विद्यार्थ्यांना अभूतपूर्व यश मिळेल. मुलांची प्रगती पाहून तुम्हाला खूप आनंद होईल. त्यांच्या कामात किंवा शिक्षणात मोठी उपलब्धी प्राप्त होईल. तुमच्या प्रेमसंबंधात गहनता आणि तीव्रता वाढेल. अविवाहितांना नवीन संबंध सुरू करण्याची संधी मिळेल. प्रेम विवाह करू इच्छिणाऱ्यांसाठी हा काळ अनुकूल आहे. विवाहित लोकांसाठी महिना मिश्र आहे. तुमच्या सप्तम भावाचा स्वामी शनी तुमच्या अष्टम भावात असल्याने जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. दोघांमधील संवाद आणि समजूतदारपणा वाढवा. इगो टाळा. व्यवसायात भागीदारी उत्तम राहील, पण कोणताही मोठा निर्णय घेताना वकिलांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. तुमच्या करिअरच्या घरात कोणताही मोठा ग्रह नसल्यामुळे गुरुचा आणि शनीचा प्रभाव जाणवेल. नोकरीत बदल किंवा पदोन्नतीची संधी मिळू शकते. करिअरमध्ये स्थिरता येईल. वरिष्ठांकडून तुम्हाला मोठा आधार मिळेल. व्यापारासाठी महिना उत्तम आहे. नवीन प्रकल्पावर काम सुरू करा. सरकारी कामामध्ये यश मिळेल. शनी तुमच्या अष्टम भावात असल्याने तुम्हाला अचानक आणि गुंतागुंतीचे प्रश्न किंवा आरोग्याच्या समस्या येऊ शकतात, पण 16 नोव्हेंबर नंतर सूर्य पंचम भावात येत असल्यामुळे तुम्ही या संकटावर यशस्वीरित्या मात कराल. तुमच्या शत्रूवर तुम्ही तुमच्या बुद्धिमत्तेच्या जोरावर विजय मिळवाल. तुमच्या राशीचे स्वामी गुरु प्रथम भावात असल्याने तुमचे भाग्य या महिन्यात तुमच्या सोबत आहे. तुमच्या भाग्याला गती मिळेल. धार्मिक कार्य आणि दानधर्म केल्यास भाग्याचे बळ वाढेल. तुमचा धार्मिक कामाकडे आणि आध्यात्मिक अभ्यासाकडे कल वाढेल. आईच्या बाजूच्या नातेवाईकांकडून लाभ मिळेल. आर्थिक लाभ उत्कृष्ट असतील. अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. परदेशाशी संबंधित कामामध्ये शिक्षण, नोकरी किंवा प्रवास या सकारात्मक प्रगती होईल. तुमच्या अष्टम भावात शनी सध्या वक्री आहे. तो 27 नोव्हेंबरला मार्गी होईल. यामुळे तुमचे गुंतागुंतीचे प्रश्न, आरोग्याच्या समस्या किंवा आर्थिक अडथळे आता गती पकडतील आणि त्यातून बाहेर पडण्याचा तुम्हाला मार्ग मिळेल. हा दिवस तुमच्यासाठी बदल घडवणारा असेल. या महिन्यातील शुभ दिवस 5, 10, 15, 20, 27 आणि 28 नोव्हेंबर.
तणावाचे दिवस 3, 8, 13, 19 आणि 29 सप्टेंबर या दिवसामध्ये भावनात्मक अस्थिरता टाळा. माझ्या प्रिय अंतर्ज्ञानी आणि कुटुंबावर प्रेम करणाऱ्या कर्क राशीच्या मित्रांनो, नोव्हेंबर 2025 चा महिना तुमच्यासाठी आत्मिक आणि भौतिक प्रगतीची एक सुवर्ण संधी घेऊन आला आहे. तुमच्या राशीत देवगुरु बृहस्पती आहेत, हे तुमचे सर्वात मोठे भाग्य आहे. कोणत्याही कामात अनैतिक मार्गाचा अवलंब करू नका. ज्ञान, सत्य आणि धर्म तुमच्या सोबत ठेवा. तुम्ही खूप भावनिक असता, पण अतिभावनिकतेमुळे चुकीचे निर्णय घेतले जाऊ शकतात. महत्वाचे निर्णय घेताना विशेषतः नोकरी किंवा व्यवसायाच्या बाबतीत मनापेक्षा बुद्धीचा उपयोग करा. तुमचे मन आणि घर तुमच्यासाठी सुरक्षित स्थान आहे. कुटुंबासोबत जास्तीत जास्त वेळ घालवा. तुमच्या प्रेमळ स्वभावाने कुटुंबात आनंद आणि शांती टिकवून ठेवा. माझ्या प्रिय कर्क राशीच्या मित्रांनो, या महिन्यात तुमच्यातील नेतृत्व आणि सहानुभूती या दोन्ही गुणांचा विकास होईल. तुम्ही तुमच्या भावनांच्या लाटावर स्वार होऊन यशाच्या किनाऱ्यावर पोहोचाल. तुमच्या या तेजस्वी भविष्यासाठी माझ्या अनेक शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.